चाकोरीमध्ये सगळं सुरू असताना हा साचा कसा मोडावा वाटला, राजकारणात कसं यावंसं?
आहे तुम्हाला, तुम्ही एज्युकेटेड आहात, तुम्हाला कायदा समजतो किंवा तुम्ही सोशल वर्कर आहात, तुम्हाला सामाजिक समस्येची जाणीव आहे आणि तुम्हाला जर अनेक लोकांच्या समस्यांचं सोल्युशन काढायचं आहे तर मी माझ्या वैयक्तिक कॅपॅसिटीवर एका व्यक्तीला आर्थिक मदत करू शकेल, एका व्यक्तीला मेंटल काउन्सिलिंग करू शकेल, दुसऱ्या व्यक्तीला मी थोडा सपोर्ट करू शकेल, चार लोकांचं शिक्षण करू शकेल. पण when I have to help large of people, म्हणजे सोसायटीला जर मला राजकारणातून मदत करता आली तर आपण ती केली पाहिजे. आणि राजकारण आपण घाणेरडं आहो असं मानतो, पण माझं नेहमी असं म्हणणं आहे की सुशिक्षित लोक किंवा सामाजिक दृष्टिकोनातून काम करणारी लोकं राजकारणापासून दहा हात दूर राहतात आणि ती दूर राहतात म्हणून राजकारण घाणेरडं आहे. मी या विवणी बघते, कारण तुम्ही तिथे उतरा, तुम्ही जिथे तुम्हाला राजकारण घाणेरडं वाटते किंवा जिथे तुम्ही राजकारण अडाणी लोकांचं वाटतं, जिथे तुम्हाला असं वाटतं की अशिक्षित लोक काम करतात आहे, ज्यांना कायद्याचं नॉलेज नाही आहे, ज्यांना सामाजिक संवेदना नाही आहेत किंवा ज्यांनी आंदोलनं पाहिलेली नाही आहेत किंवा संग संग संघटना पाहिलेल्या नाही आहेत, ही लोकं राजकारण करतात आहे. Why not we people? म्हणजे आपण तर एज्युकेटेड आहोत ना, we are aware, more aware, we are more educated, we have knowledge of law, we have knowledge of society आणि आपण आपल्या या कार्यातून we can help number of people. म्हणजे सा राजकारणामध्ये राहून आपण अनेक लोकांना मदत करू शकतो, त्यांचे शेती शेतीचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो, सावकारग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो, रेड अलर्ट एरिया एरियामधल्या महिलांच्या निवासाचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो, की जे काही मी इश्यूजवर काम केलेलं आहे, शेतकरींचे शेतकऱ्यांच्या मुलींच्या शिक्षणाचे प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या मुलीच्या वसतिगृहाचे प्रश्न असेल, असंख्य प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे असेल तर तुम्हाला कुठेतरी पॉलिटिकल मुवमेंटला जॉईन व्हावं लागेल किंवा राजकीय सत्ता जी काही आहे त्या सत्तेच्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पुरोगामी विचाराचा माणूस पाहिजे असं मला वाटतं आणि तरच आपण समाज परिवर्तन करू शकतो. तिथे जर प्रतिगामी म्हणा किंवा परंपरेने चालत आलेल्या विचारांचा शासक बसला असेल तर आज आम्हाला ज्या अडचणी आहेत त्या अडचणीवर आम्ही मात नाही करू शकत. आणि म्हणून मला कुठे कुठे वाटायला लागलं की जर अनएज्युकेटेड महिला आपण नसल्यामुळे एखादी इलिटरेट वुमन तिथे जाते आणि तिला काही समजत नाही, तिच्या अधिकाराचा वापर तिचा पती करतोय. म्हणजे आता पंचायत राज व्यवस्थेमध्ये मी काम केलं आहे, मी जेव्हा निवडून आली तेव्हा तर असंख्य आमच्या झेडपी मेंबर्स अशा होत्या की त्यांना नावही लिहिता येत नव्हतं, त्यांचे पती सगळं करायचे, त्या फक्त येऊन बसायच्या सभागृहामध्ये, नाश्ता करायच्या आणि घरी जायच्या. तर मग मला असं वाटायचं की जर माझ्यासारख्या इतक्या पंचवीस तीस जणी आल्या असत्या इथं भांडणाऱ्या, कोणी डॉक्टर्स असत्या, कोणी सोशल वर्कर असत्या, कोणी शिक्षिका असत्या, कोणी प्राध्यापिका असत्या, तर आम्ही खूप ताकदीने भांडलो असतो ना आणखी व्यवस्थेसोबत. कदाचित एक सीमा तेलंगे भांडली असेल किंवा तिच्या मतदारसंघातल्या लोकांसाठी काम करू शकली असेल, मी खूप काम केलं असं नाही म्हणत, पण मी प्रयत्न केले असेल, तर असंख्याने केले असते. तर why not educated women are there?
हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, राजकारणामध्ये काय आहे की राजकारणी माणसाची पत्नी आली पाहिजे किंवा त्याची सून आली पाहिजे किंवा तिला काहीतरी बॅकग्राऊंड असलं पाहिजे तरच ती राजकारणात सुटेबल आहे. हा जो एक मुद्दा आहे त्या मुद्द्याला मी कायम विरोध करत आले की जर तुम्हाला राज फॅ फॅमिली बॅकग्राऊंड राजकारणाचं नाही आहे आणि जर तुम्हाला अभ्यास आहे किंवा तुम्हाला ज्ञान आहे किंवा तुम्हाला इंटरेस्ट आहे किंवा तुम्हाला तळागाळातल्या लोकांसोबत काम करायची संधी आहे तर everybody everybody can involve in politics. तर त्या पद्धतीनं आपल्या समाजामध्ये अजून बदल झालेले नाहीत, कारण आपला राजकारण अजूनही पारंपरिक पद्धतीने चाललेलं आहे. ते ते कुठेतरी बदललं पाहिजे. तर होईल बदल, आपण कुठेतरी प्रयत्न करूया. इतकं मोठं विरोधात असल्यावर एक छोटीशी छोटासा प्रयत्न आपल्याकडनं झाला पाहिजे आणि ती जागा आपण ऑक्युपाय केली पाहिजे, प्रॉपर व्यक्तीने ऑक्युपाय केली पाहिजे.
नक्कीच.
आणि शासनाच्या सहाय्याने जर हे चेंजेस आपल्याला करता येत असेल, पॉलिटिक्सच्या सहाय्याने जर करता येत असेल, तर why good people should not be there? बरोबर आहे. आणि जर चांगल्या विचारांची लोक ते जर शासनात असेल तर they will definitely do something changes in society. They will bring something revolutionary act, they will bring something movements, they will bring something uh, empowerment awareness program in society, and that will be implemented up to grassroots level. आणि त्यासाठी जर काम करायचं असेल म्हणून की मीच नाही, every educated woman if she has a good sense of politics, she has good sense of reading everything, she should do. की तिने इलिटरेट वुमेन त्या पोस्टला जाण्यापेक्षा किंवा कुठेतरी एखाद्या लीडरची वाईफ म्हणून जर ती तिथे जात असेल किंवा कुठेतरी नवऱ्याच्या बायको म्हणून किंवा एखाद्या मोठ्या नेत्याची सून म्हणून जर तिला पद मिळत असेल आणि she is unable to do something, तर अशा वेळेस क्वालिटीची लोकं राजकारणात गेली पाहिजेत आणि तेव्हाच आपला समाज बदलेल. आपल्याकडे कधी पाश्चिमात्य देशातलं राजकारण येईल काय माहिती. पाश्चिमात्य देशात व्यक्तीचे गुण, त्याचा नॉलेज, त्याचा अभ्यास किंवा तो काय चेंजेस लाव आणू शकतो या ग्राउंडवरती वोटिंग होतं. आणि म्हणून बराक ओबामासारखा व्यक्ती राष्ट्रपती होऊन गेलेला आहे, बरोबर आहे. त्या काळा म्हणजे एकेकाळी तिथे गोऱ्या आणि काळ्यातला भेद आणि तो व्यक्ती जर राष्ट्रपती झाला तर ते गुणांवरून राष्ट्रपती होतात. भारतामध्ये तसं हळूहळू व्हायला पाहिजे किंवा बदलायला पाहिजे, काहीतरी नवीन गोष्टी यायला पाहिजेत. आपला धर्म, वंशवाद याच्या पलीकडे गेलो पाहिजे. असे सगळे विषय आहेत. महिलांचे विषय सुद्धा राजकारणाशी संबंधित आहेत. मला ने नेहमी असं वाटतं की सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी राजकारणात जायला पाहिजे, पण तशी संधी मिळाली पाहिजे काम करायची. नाही तर नुसतंच काम करू म्हणजे राजकारणात राहून स्वतःचा फायदा करण्यापेक्षा समाजाचा फायदा करता आला पाहिजे, याही दृष्टिकोनातून काम करता आलं पाहिजे.